मित्रांनो नमस्कार. आम्ही शेवगावकरच्या माध्यमातून आज इथे उडान अ, खरेदी महोत्सव सुरू आहे. त्यानिमित्ताने हर्षदताई आज आपल्या अ, सोबत आहेत. हर्षदताई, आपलं खूप खूप स्वागत. हर्षदताई, एक शेवगावचा अ, जो व्यावसायिक विकास असेल, औद्योगिक विकास असेल, तर त्या बाबतीत एक शेवगावकर तुमच्याकडे खूप आशेच्या आशेची आशेनी पाहतोय, तर अ, त्याबद्दल आमच्या शेवगावकरांना आपण काय सांगू इच्छिला इच्छिताल?
पहिल्यांदा या कार्यक्रमात मला बोलवलं त्याबद्दल उडानच्या सगळ्या मैत्रिणींचे मी आभार मानते. खरं तर शेवगावकर माझ्याकडे आशेने पाहतायत हे ऐकल्यावर खूप बरं वाटलं, कारण शेवगावमध्ये वेगवेगळे उद्योग सुरू व्हावेत ही आमची मनापासून इच्छा, आणि नुसती इच्छा असून उपयोग नाही, त्यातनं मार्ग सापडतो. तसा मार्गही मला सापडला होता की आपल्या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंतजी यांचे आणि आमचे जवळचे संबंध, आणि मग त्यावेळेस त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी विचारलं की तुमचं काही एखादं काम असेल तर मला सांगा. आणि मी त्यांना सांगितलं की आमच्या शेवगाव तालुका असा आहे की ज्या शेवगाव तालुक्याने एकोणतीस गावांचं दान या आपल्या जायकवाडी धरणामध्ये दिलेलं आहे, की ज्यामुळे अठ्ठेचाळीस तालुके सुजलाम सुफलाम झाली. तर आमच्या त्या शेवगाव तालुक्याचं भाग्य म्हणा किंवा दुर्भाग्य म्हणा की आमच्या तालुक्यामध्ये आज त्या पाण्याचा काहीही उपयोग नाही. आज ते पाणी जालना, बीड, औरंगाबाद, उस्मानाबाद, नांदेड अशा वेगवेगळ्या गावांना जाते, गेवराईला जाते, पण त्या पाण्याचं पाण्याचा सगळ्यात मोठा ताक त्याग आमच्या शेवगाव तालुक्याचा आहे. आणि म्हणून शेवगाव तालुक्याला काही मिळावं ही आमची अपेक्षा आहे. तर त्यांनी सांगितलं की तुमच्या अपेक्षा सांगा. मी म्हटलं आमच्या शेवगावला पंधरा किलोमीटर अंतरावर पाणी आहे, अमरापूरला मोठं इलेक्ट्रिसिटीचं सबस्टेशन झालं आहे. या दोन्हीचा वापर करून शेवगाव शहरा शेवगाव शहराच्या लगत शंभर ते दीडशे एकर जमीन बंजर पडलेली आहे की जी फक्त खडकाळ आहे. या जमिनीचा सदुपयोग जर करून घेतला आणि आमच्या शेवगाव शहरासाठी, शेवगाव तालुक्यासाठी आणि पाथर्डी तालुक्यासाठी जर आपण आम्हाला एक mini M I D C जर दिली तर त्या एम I D सीचा आमच्या तालुक्यातील दोन्ही तालुक्यातील मुलांसाठी, खास करून मुलांसाठी, महिलांसाठी खूप उपयोग होऊन जाईल. की आम्हाला हे आज आपण या ठिकाणी प्रदर्शन बघतोय, हे तयार करण्याचे छोटे छोटे कारखाने आमच्या मुलांना, तरुण मुलांना, तरुण मुलींना त्या ठिकाणी सुरू करता येतील आणि शेवगाव तालुक्याचा, पाथर्डी तालुक्याचा प्रचंड विकास होईल. की ज्या जो विकास आज औरंगाबाद शहराचा झालाय, जो विकास नगर शहराचा झालाय, तो विकास आमच्या शेवगाव आणि पाथर्डी शहराचा शंभर टक्के होऊ शकतो. आणि म्हणून आम्ही उदयजी सामंत यांना शेवगाव तालुक्यातील जी आपली शेवगाव शहरालगतची जमीन आहे त्या जमिनीचे उतारे आणि पूर्ण प्रस्ताव एम I D सीसाठी करून दिलेला आहे. आणि मला माझी इच्छा आहे आणि मी शंभर टक्के ते करणार आहे, कारण शेवटी इच्छा असल्याशिवाय मार्ग दिसत नाही. म्हणून माझी इच्छा आहे की या शेवगाव शहरा शहराच्या लगत mini M I D C सुरू व्हावी आणि आमच्या तरुण तरुणींच्या हाताला एक काम देणारी संस्था या तरुण तरुणींच्या माध्यमातून निर्माण व्हावी, हे माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी पूर्णतेला नेणार आहे आणि त्यासाठी शेवगावकर मला नक्कीच साथ देतील ही मला खात्री आहे. एवढंच आज या निमित्ताने सांगते. आणि आमच्या या ठिकाणी शेवगाव शहरामध्ये जे आमच्या महिलांनी महिला सबलीकरणाच्या माध्यमातून एक स्वतः तयार केलेले हँडमेड प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. त्या प्रदर्शनाला शेवगाव तालुक्यातील आणि पाथर्डी तालुक्यातील सर्व मुल मुलांनी मुलींनी भेट द्यावी आणि त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद ताई.